मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
नेर्ली तालुका कडेगाव येथे भक्तिभावपूर्ण दिंडी सोहळा, एकात्मतेचा उत्सव, संस्काराचा जागर. नेर्ली तालुका कडेगाव हरिमुंठी गाठी भक्तांची पंढरी वाटचाल सुरू झाली. अशा टाळ मृदुंगाच्या गजरात, भगव्या पताका, टाळांच्या निनादात आणि अभंगाच्या जयघोषात आज नेर्ली गाव भक्तिरसात न्हाऊन निघालं. न्यू सेकंडरी स्कूल नेर्ली यांच्या वतीनं आयोजित भव्य दिंडी सोहळ्याने गावात आध्यात्मिकतेचा व एकात्मतेचा उत्सव साजरा केला. या दिंडी सोहळ्याचे नियोजन अत्यंत नेटके आणि भावनिक पद्धतीनं करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशात सजून संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि माऊलींच्या शिकवणीचे दर्शन घडवले. संपूर्ण गावातून प्रदक्षिणा करत ही भक्तिमय मिरवणूक ग्रामपंचायत कार्यालयासमोर थांबली, जिथे विद्यार्थ्यांनी लेझिम कार्यक्रम व झांज पथक, अभंग गायन आणि सामाजिक संदेश देणारे सादरीकरण सादर केले. या दिंडीच्या निमित्ताने माऊली माऊली ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात नेर्ली गावाचा एक एक कोपरा भक्तिभावाने भरून गेला. ही दिंडी केवळ एक मिरवणूक नव्हती, तर ती होती सामाजिक एकोप्याचा, आध्यात्मिक वारशाचा आणि भावी पिढीच्या संस्कारांचा जागर. या कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेर्ली, कोतवडे, अपशिंगे तसेच नेर्ली येथील अंगणवाडी शाळा यांचा सहभाग उल्लेखनीय होता. गावचे सरपंच, उपसरपंच व इतर मान्यवर नागरिकांनी देखील या भक्ती सोहळ्यात उपस्थित राहून विद्यार्थी व मुख्याध्यापक आणि शिक्षकांचं कौतुक केलं. दिंडीच्या समारोपानंतर शाळेच्या प्रांगणात सर्व विद्यार्थ्यांना प्रेमपूर्वक खिचडी वाटप करण्यात आली. एकत्र भोजनाने एकोप्याचा अनुभव आणखीन दृढ झाला. या संपूर्ण सोहळ्याने विद्यार्थ्यांमध्ये संस्कार, भक्ती, सामाजिक एकोप्याचे बीज रोवले. आजचा दिवस केवळ कार्यक्रम नव्हता, तो होता मूल्यांचा अनुभव, परंपरेचा सन्मान आणि माणुसकीचा महोत्सव.